बघा, दोन वर्तुळांच्या त्रिज्यांचे गुणोत्तर 2:3 आहे, तर त्यांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर किती असा प्रश्न. बरेच वेळ अशा पद्धतीचे प्रश्न या अगोदर आपण सोडवलेत. वाटल्यास वर्तुळावरील उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. त्यामध्ये स्पर्धा परीक्षेत विविध अंगांनी विचारली जाणारी प्रश्न तुम्हाला जरूर अभ्यासता येतील. लेकरांनो, हा प्रश्न सोडवायचा म्हणजे एक गोष्ट फक्त ध्यानात ठेवायची, दोन वर्तुळांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर हे दोन वर्तुळांच्या त्रिज्यांच्या दर्शवल्या गुणोत्तराच्या वर्गाच्या प्रमाणात नेहमी असते. प्रश्नात विचारलेलं दोन वर्तुळाच्या क्षेत्रफळाचं गुणोत्तर काढायचं कसं? दोन वर्तुळाच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर हे दोन वर्तुळांच्या त्रिज्यांच्या गुणोत्तरांच्या वर्गाच्या प्रमाणात असते नेहमी. ओके, मग इथं दोन वर्तुळांच्या त्रिज्यांचं गुणोत्तर इथं दर्शवलं 2:3, याचा फक्त वर्ग करा म्हणजे विचारल्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळून जाईल. 2चा वर्ग 4, 3चा वर्ग 9, 4:9 हे त्या दोन वर्तुळांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर आणि हे उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.